आर दाखल करा अशी ऑर्डर होती. आजपर्यंत एफ आय आर दाखल झालेला नाही, तेव्हा कोर्टाच्या निर्णयाचं उल्लंघन झालं आहे अशी परिस्थिती आहे. तेव्हा कोर्ट आता कंटेम्प्ट पोलिसांच्या विरोधात काढणार का हे त्याच्यातलं महत्त्वाचं आहे.
तर हे हायकोर्ट काढणार की सुप्रीम कोर्ट काढणार?
सर, पण उच्च
हाय हायकोर्ट काढणार.
सर, पण सुप्रीम कोर्टाच्या ही बाब लक्षात आणून दिली गेली का की अजूनपर्यंत एफ I R झाला?
हो, झाली तर सुप्रीम कोर्टाच्या लक्षात आलं होतं आणि त्यांनीही विचारलं की अजूनपर्यंत का दाखल झाला नाही.
सर, आज अ, अजून राज्य सरकारने जे अपील केलं होतं ते काय आधारावर केलं होतं, ते काय काय म्हणत होते सुप्रीम?
दुर्दैव मी असं म्हणेन की या केसमध्ये राज्य शासनच आरोपी आहे, कारण का Somnath Suryvanshi यांचं जे कस्टोडियल डेथ झालेली आहे ती राज्याच्या ताब्यामध्ये तो असताना झालेली आहे. त्याच्यामुळे मागच्या सगळ्या असणाऱ्या केसेसमध्ये जो एक प्रयत्न शासनाचा नेहमीचा होतो की हात झटकून घेण्याचा असणारा भाग जो असतो तो त्यांनी यामध्ये सुद्धा करण्याचा असणारा प्रयत्न केला. आम्ही कोर्टाला ती बाब असणारा लक्षात आणून दिली आहे आणि यापुढे मी असं म्हणेन की जे काही नियम तयार करायचे आहेत ते हायकोर्ट माझ्या अंदाजानं आता नियम तयार करेल आणि हायकोर्टाने एकदा नियम तयार केले की कस्टोडियल डेथमधले असणारे ज्यांना न्याय मिळालेला नाही त्यांना न्याय मिळायला सुरुवात होईल.
सर, त्यामध्ये आणखीन एक विषय असा होता की पहिल्यांदा अ, राज्य सरकारने असं म्हटलं की ज्युडिशियल कस्टडीमध्ये डेथ झाली, पोलीस कस्टडीत झाली नाही. मग म्हटलं की अ, नंतर पोस्टमॉर्टममध्ये समोर आलं की मल्टिपल इंजुरीमुळे झाली. या सगळ्याबद्दल काही?
या याच्याबद्दल आम्ही असणारा जे जे जेचे डॉक्टर्स आहेत त्यांनाही आरोपी याच्यामध्ये करणार आहोत. याचं कारण असं आहे की सेकंड ओपिनियन घ्यायचं असेल तर कोर्टाची ऑर्डर असल्याशिवाय सेकंड ओपिनियन देता येत नाही आणि सेकंड ओपिनियन देताना त्यांनी सर्व गोष्टी तपासून दिलेल्या आहेत का असं मी मानणार नाही त्या ठिकाणी. त्याच्यामुळे असणारं याच्यामध्ये जे जेचे जे जे डॉक्टर्स आहेत त्या सगळ्यांना असणारा आरोपी करा असं आम्ही कोर्टाला अर्ज करणार आहोत.
तर या प्रकरणामध्ये एफ आय आर दाखल झाल्यानंतर भविष्यामध्ये जेव्हा चार्जशीट दाखल होईल, त्यानंतर पुन्हा हे प्रकरण हायकोर्टात ऐकलं जाईल की सुप्रीम कोर्टात?
नाही, आता त्याच्यामधली असणारी जी प्रक्रिया आहे म्हणजे one ninety six B N S S म्हणजे नवीन का भारतीय न्याय सुरक्षिता संहिता म्हणून जी आलेली आहे किंवा जुना वन नाई वन सेवन्टी फोर असा सी आर पी सीचा जो आहे ते दोन्हीही माझ्या दृष्टीने इनकम्प्लीट आहे.
हे आम्ही हायकोर्टाला त्या ठिकाणी दाखवून देण्यात आलं आणि म्हणून हायकोर्टाने एग्री केलं की तिथे गाईडलाईन ले डाऊन करायच्या आहेत. त्याच्यामुळे पहिल्यांदा असं होणार आहे त्याच्यामध्ये की गाईडलाईन ले डाऊन केल्या जातील. गाईडलाईन ले डाऊन केल्यानंतर मग असताना तिथे कोर्ट पण ठरवेल की एस आय टी स्थापन करून चौकशी करायची की आयो मार्फत इन मार्फत करायची, हा त्याच्यातला भाग आहे. दुसरा भाग त्याच्यातला जो आहे तो मग जो कोणी एस आय टी नेमलेली आहे किंवा आयो नेमलेला आहे त्याच्यावरती नियंत्रण कोणी करायचं आणि ठेवायचं याचा असणारा इश्यू त्या ठिकाणी राहणार आहे. आणि तो एकदा निर्णयास निघाला की मग त्याची इन्क्वायरी चालू होईल अशी असणारी परिस्थिती आहे.
सर, कोणाला तरी वाचवण्याचा प्रयत्न होतोय
याच्यामध्ये ॲडमिनिस्ट्रेशन स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करते,
अधिकाऱ्यांना, पोलिसांना?
पोलीस अधिकाऱ्यांना आणि शासनाला स्वतःलाही.
सर, परभणीमध्ये फक्त सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू हा एक विषय, पण अन्यही खूप मोठ्या प्रमाणावर पोलिसांकडून जे कॉम्बिंग ऑपरेशन झालं होतं, खूप मोठ्या प्रमाणावरती प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन झाली होती, त्या बाबतीतही काही भूमिका, काही निर्णय हा आहे का Vanchit Bahujan Aghadi?
नाही, मी असं म्हणेन की ज्या जजमेंटमध्ये जे आहे कोर्टाने कोमिंग ऑपरेशन झालं याची नोंद घेतलेली आहे आणि ते कोमिंग ऑपरेशन कुठल्या कारणास्तव केलं, कशामुळे केलं, कुठच्या कायद्याखाली केलं, हा माझ्या अंदाजानं आता असणारा इन्क्वायरीचा भाग त्या ठिकाणी होईल. आणि जे जे कॉमिंग ऑपरेशनमध्ये आहेत ते कदाचित असणारा आरोपीसुद्धा होतील. काय?